श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सहा वा श्री गणेशाय धरोनी धरोणी शिशिसहात अक्षरे पंडित लिहित तैसे हे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वधविती मागील अध्यायाच्या अंती चोळपाविनवी स्वामी प्रति कृपा करुनी मजवरती बडोद्यासी चलावे भाषण ऐसे ऐकूनी समर्थ बोलती हसोनी मल्हार रावाची या मनी आम्ही विषयी भावन असे म्हणून तयांच्या नगरात अम्मा जाणे नव्हे उचित अक्कलकोट नगरात अम्मा राहणे आवडे ऐसा यज्ञ वर्थ गेला तात्या मनी चिंतावाला आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसे से यज्ञ करून ऐसे विचार केला मनी मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले भक्तींनाही अंतरित तांबिक साधना ते करी तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील मग तात्यांनी काय केले सप्ताहसे ब्राह्मण वैसविले गुरुचरित्र आरंभिले व्याव वावयासी स्वामी कृपा परितयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ तात्या झाला चित्त काही उपाय सुचेना आता जाऊन बडोदयासी काय सांगावे राजयासी आणि सकळजनांची तोंड कसे दाखवावे ऐसा उपाय करून न होती एक स्वामी प्रसन्न आता एकयुक्ती योजना कोणी कोणी एके दिवशी योग्य साधवनी मेहण्यात स्वामी तात्या तात्यासाहेब निघाले कडबगावचा मार्ग धरीला अर्धमार्की मेळा आला अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित विधीत जाणातून उतरले मागोती अक्कलकोटी आले ऐसे बहुत वेळा घडले हाही उपाय खुंटला मग पुढे राजवाड्यात जाऊन या राहिले समर्थ तेव्हा उपाय खुंटत टेकले हात तात्याने मग अपयशाते घेऊन बढद्याचे आली परतोनी समर्थ कृपा भक्ती वाचोनी अन्य उपाय न होय परीमल्हाराव नृपती प्रयत्न आरंभित पुढती असे विचारिती कोण जातो स्वामीकडे तेव्हा मराठा उमराव यशवंत दयांचे नाव नृपकार्याची धरून हवं आपण पुढे जाला तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थांचे भेटी वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवी ती ती समर्थाला तेव्हा अनिवार्य क्रोध आला यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले अरे बेडी आणून सत्वर ठोका याचे चरणी ऐसे त्रिवार मोठ्याने समर्थ क्रोधे बोलले क्रोधमुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी पळाले तोंडचे पाणी लटलटा काकू लागला मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी बडोदासी तेथील कार्यासी सोडून साहेबा विषप्रयोग केला रावावरी आळ आल आला त्या कृत्या माझी यशवंताला गुन्हेगार लेखिले हातीपायी बेडी पडली स्वामी वचनाची प्रचिती आली अघटीतलीला दाविली ख्याती झाली सर्वत्र इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृतकथा सम्मत सदा भक्त इति श्री स्वामीचरित्रसारामृतषोध्याय समाप्त शुभम भवतो